अन्नद्रव्य व्यवस्थापनाचं नियोजन आंबे बहारातल्या डाळिंब बागायतदारांसाठी पहिल्या पाण्यापासून आपल्याला करायचं आहे. तर पहिलं पाणी देत असताना, इथरेल फवारणी झाल्यानंतर पहिलं पाणी देत असताना आपल्याला एक सगळ्यात महत्वाची काळजी घ्यायची. पहिलाच प्रश्न आपला अमित देशमुख सरांचा होता की चांगले पानं निघण्यासाठी, पानांची साईज चांगली होण्यासाठी आपल्याला काय करायचं. तर चांगली चौकी तयार होण्यासाठी, पानं चांगली होण्यासाठी आपल्या या पहिल्या पाण्यावरती आपल्याला काम करायचं. पहिलं पाणी देत असताना आपल्याला पाणी किती द्यायचं हा सुद्धा प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याला प्रश्न पडतो. तर पहिलं पाणी देत असताना जे की आपण बेसल डोस लावलेला असेल, जे की आपण शेणखत लावलेला असेल, जे की ऑर्गॅनिक खतं आपण लावलेले असेल, तर त्या खताचा पूर्ण भाग ओला होईल. मग आपण खतं किती लावले हे आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये जाऊन आपल्याला समजणार आहे. बरेच डाळिंब उत्पादक शेतकरी फोन करतात की सर पाणी किती देऊ. मी तर बसून नाही सांगू शकत की किती पाणी देऊ, मी तुमची जमीन बघितली नाही, तुमच्या जमिनीचा प्रकार बघितलेला नाहीये, तुमची ड्रिप लाईन कुठली आहे, ड्रिपर किती लिटरचा आहे, हे काहीच बघितलेलं नाही. त्यानुसार मी तर बसून नाही सांगू शकत की किती पाणी तुम्हाला द्यायचंय. हे याचं उत्तर आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये जाऊनच शोधायचंय. ही गोष्ट आपल्याला शिकावीच लागणार आहे. असं कोणालाही विचारून किती तास पाणी देऊ हे आपण कधीच ठरवू शकणार नाही. आपल्या डाळिंब बागेमध्ये मुळ्या किती आहेत, पांढऱ्या मुळ्यांचा विस्तार किती आहे, झाडावरती पानं किती आहेत, या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला आपल्या डाळिंब बागेचं पाणी ठरवता येणार आहे. जमिनीचा प्रकार कसा आहे, पाणी सरळ खाली जात आहे किंवा आडवं जमिनीमध्ये पसरते, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे आणि मग आपल्याला ठरवायचं आहे किती तास पाणी देऊ. बरेच डाळिंब उत्पादक शेतकरी फोन करून विचारतात की किती तास पाणी देऊ, नाही सांगू शकत मी इथं बसून. ही गोष्ट प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्याला शिकावीच लागणार आहे, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि सगळ्यात महत्वाचा वाटा मादीकळी काढण्यामध्ये पाणी व्यवस्थापनाचा आहे. जर पाणी व्यवस्थापनामध्ये आपण चुकलो, कमी झालं तरी ड्रॉपिंग होणार आहे, जास्त झालं तरी ड्रॉपिंग होणार आहे. त्यामुळे आपल्याला वापसा कंडिशनवरती अतिशय काटेकोरपणे पाणी व्यवस्थापन करायचं आहे. त्यामुळे आपल्याला पहिलं पाणी आपल्याला जास्त द्यायचंय. पहिलं पाणी देत असताना आपल्याला जे काही आपण शेणखत लावलेलं असेल, जे काही ऑर्गॅनिक खत लावलेलं असेल, बेसल डोस लावलेला असेल, तो पूर्णपणे ओला होईल. एक साधारणतः दीड दोन किंवा अडीच फूट मुख्य मुळांपर्यंत आपलं पाणी जाईल पहिलं, इथपर्यंत आपल्याला पहिलं पाणी आपल्याला द्यायचं. मग ते चार तास असेल, पाच तास असेल, सात तास असेल, आठ तास असेल, ते तुम्हाला तुमच्या जमिनीनुसार शोधायचंय, तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार शोधायचंय. तर पहिलं पाणी का जास्त द्यायचंय यामागचं कारण सुद्धा समजून घ्या. कारण की जो आपला डाळिंब बाग हा ताण अवस्थेमध्ये होता, स्ट्रेसमध्ये होता, आपण ताणावरती सोडलेला होता, किंवा इथरेल मारल्यानंतर जो की डाळिंब बाग ह्या ताणामध्ये आलेला होता, इथे पण ज्यावेळेस डाळिंब झाडामध्ये जाणार आहे, जो की इथिलिन नावाचा स्ट्रेस हार्मोन डाळिंब झाडामध्ये सिक्रेट झालेला होता, तर तो झाडामधून कमी करण्यासाठी आपल्याला पहिलं पाणी द्यावं लागणार आहे जास्त. तो कमी कसा होणार आहे, ज्यावेळेस आपण पाणी देणार आहे तर ते पाणी मुळांद्वारे पूर्ण झाडामध्ये जाणार आहे. जसं पाणी झाडांमध्ये जाणार आहे तर त्या वेळेस आपल्याला तो इथिलिन नावाचा स्ट्रेस हार्मोन कमी होणार आहे आणि आपली झाडाची ग्रोथ ही त्या ठिकाणी चालू होणार आहे. त्यामुळे आपल्याला पहिलं पाणी हे मुबलक द्यायचं आहे, पुरेसं द्यायचं आहे. दोन दीड दोन अडीच फूट ओल जाईल, पूर्णपणे शेणखत ओलं होईल आणि पूर्णपणे बेसल डोस ओला होईल, इतकं पहिलं पाणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेला द्यायचं आहे. मग या पहिल्या पाण्यासोबत आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आपल्याला काय करायचंय, कुठलं खत, कुठलं औषध.